हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मस्तच असाल आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा सुखाचा जावो हीच मी बाप्पांकडे प्रार्थना करते आणि सुरुवात करते आजच्या आपल्या एका नवीन छोट्याशा व्हिडिओला. तर आज आहे जन्माष्टमी, तर जन्माष्टमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज चौथा श्रावण सोमवार सुद्धा आहे, तर चौथ्या श्रावण सोमवाराची शिवामूठ आहे जवस, तर ती सुद्धा पूजा करायची आहे आणि जन्माष्टमीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे, जन्माष्टमी सुद्धा सेलिब्रेट करायची आहे. तर जन्माष्टमी मी कशी सेलिब्रेट करणार आहे आणि जन्माष्टमीच्या दिवशी मी काय काय करणार आहे हेच तुमच्यासोबत व्हिडिओ थ्रू शेअर करणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत असेच कनेक्ट राहा.
तर आता सकाळी सकाळी छान असं दरवाजा वगैरे स्वच्छ करून झालेला आहे. बा बाहेरचं सगळं स्वच्छ करून उंबरठ्याचं लेपनसुद्धा करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता इथे रांगोळी काढण्याचं काम सुरू झालेलं आहे. तर आज जन्माष्टमी स्पेशल रांगोळी काढणार आहे आणि उद्या आहे गोपाळकाला, तर टू इन वन अशी रांगोळी आज मी काढणार आहे. आणि रांगोळी काढताना आज मला खूप शांतता होती, कारण आज विरांश झोपलेला होता आणि तेव्हा मी रांगोळी काढत होती. तर खूप शांततेत छान अशी रांगोळीसुद्धा काढून झालेली आहे. आणि रांगोळी काढण्याच्या आधीच मी हळदीचं लेपन उंबरठ्याला करून ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे ते सुद्धा छान असं वाळलेलं आहे. आणि इथे मी उंबरठ्याचं पूजासुद्धा करून घेत आहे. तर उंबरठ्याची पूजेचे बरेचसे असे फायदे आहेत आणि त्यासाठी उंबरठ्याचं पूजन आपण नक्कीच केलं पाहिजे. तर ज्या दिवशी मंगळवार, शुक्रवार, गुरुवार किंवा मग चतुर्थी, एकादशी, अष्टमी, पौर्णिमा अशा दिवशी मी उंबरठ्याचं लेपन करून उंबरठ्याचं पूजन करत असते आणि एरवी मग फक्त उंबरठा स्वच्छ धुवून पुसून त्याची पूजा करत असते. तर आता बघा इथे छान अशी मस्त माझी रांगोळीसुद्धा काढून रेडी झालेली आहे. छोटीशी अशी मस्त रांगोळी काढलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर उंबरठ्याचं छान पूजा वगैरे झालेली आहे आणि छान असं सगळीकडे मस्त प्रसन्न वाटत आहे. तर आता ही पूजा झाल्यानंतर तुळशीची पूजा केलेली आहे. तर तुळशीची पूजासुद्धा करणं खूप महत्त्वाचं असतं. आपण नियमित जर तुळशीजवळची पूजा केली तर त्याचेसुद्धा बरेच शास्त्रीय कारणंसुद्धा आहेत, त्याच्यामुळे नक्कीच आपण रोज तुळशीला पाणी घालून तुळशीची पूजा केली पाहिजे.
तर तुळशी ही भगवान श्रीकृष्णांना, भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे. त्याच्यामुळे आपण तुळशीची पूजा करायची म्हणजे लक्ष्मीचा वास आपल्या घरात सदैव असतो. तर इथे छान अशी तुळशीची सुद्धा पूजा झालेली आहे. आणि आज होता चौथा श्रावण सोमवार, तर त्याचीसुद्धा मला आज पूजा करायची आहे. तर सकाळीच या सगळ्या पूजा झाल्या होत्या, तुळशीची, दरवाजाची, देवपूजा आणि त्यानंतर मग आरव आला आणि आरव आल्यानंतर मग मी भगवान शंकरांची पूजा केली आणि मग विरांशसुद्धा झोपलेला होता.
आता श्री
तर मग मी प्रत्येक पूजेच्या वेळेस विरांशला आधी झोपवून देते आणि मग शांततेत पूजा करते, म्हणजे व्यवस्थित अशी पूजा होते. कारण मग विरांश मध्ये मध्ये येतो आणि मग ते पूजा सगळी कुठेतरी करायची म्हणून होते. तर मग त्याच्यामुळे मी त्याला झोपवलेलंच परवडतं आणि मग तो झोपला की छान अशी निवांत पूजा करता येते. तर आता इथे झालेली आहे संध्याकाळ आणि संध्याकाळीची पूजासुद्धा झालेली आहे आणि आता संध्याकाळीसुद्धा अभिषेक करून घेत आहे महादेवांचा. तर आता मी केलेला आहे साऊथ इंडियन गेटअप, कारण ह्या साडीवर होता मोर आणि मोरपीस. तर भगवान श्रीकृष्णाची जन्माष्टमी असल्यामुळे भगवान श्रीकृष्णांना मोरपीस खूप प्रिय आहेत आणि त्याच्यामुळे मग मी ही साडी आज वेअर केलेली आहे आणि थोडासा साऊथ इंडियन लुक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इतका परफेक्ट झाला नाही, पण मग थोडंसं साऊथ इंडियन गेटअप आणि टच साऊथ इंडियन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला गेटअप माझं साऊथ इंडियन ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथे सुद्धा देवपूजा संध्याकाळची झालेली आहे आणि ओम नमः शिवाय भगवान शंकरांची सुद्धा पूजा झालेली आहे आणि आता भगवान श्रीकृष्णांची पूजा करून घेत आहे. तर श्रीकृष्ण म्हटलं म्हणजेच आपल्यासमोर उभं राहते नटखट कान्हांची छोटीशी प्यारीशी अशी मूर्ती. कृष्ण म्हटलं की मग आपल्याला खट्याळ असं मनमोहक रूप कृष्णाचं समोर दिसतं, पण बाहेरून जरी आपल्याला ते मनमोहक आणि खट्याळ रूप दिसत असलं तरी भगवान श्रीकृष्णाने खूप साऱ्या यातना सहन केलेल्या आहेत आणि जगाला दाखवताना खूप आनंदी आणि खूप छान गोड असं व्यक्तिमत्व त्यांनी नेहमीच दाखवलेलं आहे.
किंवा मग त्यांचं ते रूप.
तर कृष्णाला बऱ्याचशा गोष्टी मिळाल्या नव्हत्या. त्याच्या जन्मानंतर लगेच आईवडिलांपासून श्रीकृष्ण वेगळे झाले होते. त्यानंतर मग ते गेले नंद यशोदेकडे आणि मग तिथे राहिले. तर नंद यशोदासुद्धा भेटले, त्यांनी त्यांचं पालन पोषण केलं. भगवान श्रीकृष्णांच्या आयुष्यातून ते सुद्धा नंतर मग निघून गेले. त्यानंतर मग भगवान श्रीकृष्णांना राधा भेटली, तर राधासुद्धा घेत गेली, गोकुळ गेलं. मग गोकुळ गेल्यानंतर थोड्या दिवसात मथुरासुद्धा गेलं आणि मग त्यांच्या आयुष्यात असं काही ना काही निसटतच गेलं. मग कृष्णाने आयुष्यभर त्यागच केला आणि तो त्यागसुद्धा त्यांनी आनंदाने स्वीकारला. ज्याला कृष्ण समजला त्याचा आयुष्याचा सोहळा झाला असं म्हणतात. आणि आयुष्यात काही सोडावं लागलं तरी खुश कसं राहायचं हे भगवान श्रीकृष्ण आपल्याला शिकवतात. तर कुरुक्षेत्रावरच्या कृष्णनीतीपेक्षा या गोष्टी जास्त व्याकुळ करतात आणि जेव्हा आपल्याला या सगळ्या गोष्टी कळतात तेव्हा आपल्याला खरं कळतं की श्रीकृष्ण भगवानांनी बऱ्याचशा गोष्टींना मुकलेले होते, बऱ्याचशा गोष्टी त्यांनी सहज सोडल्या होत्या अगदी आनंदाने. तर या सगळ्या कृष्ण बनून आपण हातातून निसटलेल्या गोष्टींचा, क्षणांचा, स्वप्नांचा, आठवणींचा सोहळा करता आला पाहिजे आपल्याला, तेव्हाच ते खरं जीवन किंवा तेव्हाच ते खरा तो जन्म. तर पहिली शिवी दिल्यानंतर सुद्धा मुंडके छाटण्याची ताकद असून सुद्धा नव्याण्णव शिव्या आणखीन खाण्याची ज्याच्यात क्षमता असते तोच भगवान श्रीकृष्ण आहे. सुदर्शन चक्रासारखं शस्त्र जवळ असून देखील हातात नेहमी ज्याने बासरी वाजवलेली आहे तो खरा श्रीकृष्ण भगवान आहे. द्वारकेसारखे वैभव असून देखील सुदाम्यासारख्या मित्राला ज्याने जवळ केलेलं आहे, ज्याला मित्र मानलेलं आहे तो खरा भगवान श्रीकृष्ण आहे. मृत्यूच्या फण्यावर बसलेल्या नागाला ज्यावर नृत्य करून त्या सर्व सामर्थ्यवान असून सुद्धा त्याला सारथी बनवलेला आहे तो भगवान श्रीकृष्ण आहे. तर असं भगवान श्रीकृष्णाचं हे रूप आहे. आणि आपल्या सगळ्यांनाच असं वाटतं की भगवान श्रीकृष्ण खूप खट्याळ होते, पण एवढ्या सगळ्या यातना त्यांनी सहन केल्या होत्या. आणि जेव्हा म्हणताना आपण मूर्ती जेव्हा टाकाचे घा घाव सहन करते तेव्हा त्याला देवरूप प्राप्त होतं, तसंच भगवान श्रीकृष्णांचं सुद्धा आहे. आणि इथे माझ्या घरच्या श्रीकृष्ण जन्माष्टमीची आज मी छान अशी पूजा मांडलेली आहे आणि ते डेकोरेशन केलेलं आहे. तर इथे छान अशी भगवान श्रीकृष्णांची पूजा करून घेत आहे, कारण मला रात्री माझ्या मैत्रिणीकडे जायचं होतं, कृष्ण जन्म सोहळा होता तिच्याकडे, त्यामुळे तर तो सुद्धा व्लॉग नक्कीच आपल्या चॅनलवर येणार आहे. खूप छान असा श्रीकृष्ण जन्म सोहळा तिच्याकडे झालेला आहे. तर बारा वाजता मग मला घरची पूजा करता येणार नव्हती, त्यामुळे आधीच मग मी करून घेतली. मला स भगवान श्रीकृष्णांची पूजा नेमकी शास्त्रीय शुद्ध पद्धतीने कशी करता हे माहीत नव्हतं, तर साध्या भोळ्या पद्धतीने मी मला जसं माहीत होतं त्या पद्धतीने पूजा केलेली आहे. जर काही चूकभूल झाली असेल तर माफी असावी. आणि छान अशी इथे माझी पूजा झालेली आहे. आणि जेव्हा मला जन्माष्टमी येते तेव्हा मग मला माहेरची आठवण येते, कारण माहेरी बऱ्याचशा आमच्या गावात बऱ्याचशा जणांकडे कृष्णजन्म सोहळा होत होता आणि भरपूर असे महानुभावी पंथी लोकांकडेच हा कृष्णजन्म सोहळा होत असतो. पण आता सगळेजण करायला लागलेले हौशेने अगदी. तर तेव्हा ते सुठवडा आणि जे ते सांजोऱ्यांचा जे हे म्हणतो आपण त्याला, ते नैवेद्य चढवायचा आणि मग ते सगळ्यांना उद्या गोपाळकाला असतो त्या दिवशी तो प्रसाद म्हणून वाटला जायचा. तर त्यासाठी आम्हाला खूप एक्साइटमेंट असायची आणि रात्री बारा वाजेपर्यंत भगवान श्रीकृष्णांचा पाळणा हालेल असं सगळेजण म्हणायच्या, सगळ्या काक काकू लोकं. आणि मग खरंच आम्हाला खूप एक्साइटमेंट असायची की आपण हात न लावता तो पाळणा कसा हालेल याची. आणि त्याच्यामुळे मग आम्ही रात्री बारा वाजेपर्यंत जागून जागत बसायचो आणि छान असं मग गरबे किंवा मग भक्तिमय भजनं वगैरे सगळं म्हणून रात्री बारा वाजेपर्यंत जागायचो आणि तो सोहळा बघायचो. आणि खरंच पाळणा हालायचा असं म्हणायचे, पण मग तेव्हा लहान होतो तर एवढं व्यवस्थित आठवत नाही की खरंच हालायचा किंवा नाही. पण ते सगळ्या आंटी लोकं म्हणायच्या की हालतो पाळणा, तर मग आम्हीसुद्धा तीच कन्सिडर करायचो की पाळणा हालतो. तर छान अशी इथे छोटीशी माझी जन्माष्टमीची पूजा झालेली आहे. आणि श्रीकृष्ण भगवानांना भोगसुद्धा लावलेला आहे. तर सुटवडा बनवायचा होता आज, पण आज मला बिलकुल वेळ मिळाला नाही, कारण मग आज श्रावण सोमवाराची सुद्धा पूजा होती, हे सुद्धा डेकोरेशन करायचं होतं जन्माष्टमीचं आणि त्यानंतर माझ्या फ्रेंडकडे सुद्धा जायचं होतं. तर तुळशीपत्रसुद्धा वाहिली भगवान श्रीकृष्णांना, पण ते काही मी शूट करू शकले नाही, तर त्याच्यामुळे ते तुम्हाला काही दिसलं नाही. तर हा होता माझा जन्माष्टमीचा छोटासा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलवर जर माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, म्हणजेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये कल्याणीच्या म्हणजे माझ्या मैत्रिणीच्या घरच्या श्रीकृष्ण जन्म सोहळ्याच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Hare Rama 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 Hare.